नमस्कार, दसरा स्पेशल मराठी उखाणे आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात दसरा स्पेशल उखाणे. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हातात घातल्या हिरव्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. दारी घातला मंडप लावते फुलांची तोरण. दारी घातला मंडप लावले फुलांचे तोरण, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या पूजेचे कारण. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते दसऱ्याच्या वेळी. कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना कोल्हापुरी साज. कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना कोल्हापुरी साज, रावांचे नाव घेते दसरा आहे आज. रावणाचे दहन करतात दसऱ्याच्या दिवशी. रावणाचे दहन करतात दसऱ्याच्या दिवशी, राव आहे माझे खूपच हौशी. उखाणा घेते दसऱ्याच्या दिवशी. उखाणा घेते दसऱ्याच्या दिवशी, रावांसोबत करते अयोध्या आणि काशी. नवरात्रीनंतर येतोच दसरा. नवरात्रीनंतर येतोच दसरा, रावांचा चेहरा नेहमी असतो हसरा. फाल्गुनी पाठकच्या गाण्यावर नाचते सारी मंडळी, रावांच्या नावाची लग्नगाठ बांधली मंडपी. नवरात्री सणाला महत्त्व आहे गरब्याचे. नवरात्री सणाला महत्त्व आहे गरब्याचे, रावांचे नाव घेऊन मागणे मागते सौभाग्याचे. दसऱ्याला केले मिसाळ शृंगार, राव आहे प्रेमळ भरदार. उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव. आज आहे दसरा, रावांचे घेते मी नाव.
हर्ष आनंदाने साजरा करू दसऱ्याचा सण. हर्ष आनंदाने साजरा करू दसऱ्याचा सण. रावांना केले माझे सर्वस्व अर्पण. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी. रावांचे नाव घेते घटस्थापनेच्या दिवशी. दसऱ्याच्या सणाला आपट्याच्या पानाची महती. दसऱ्याच्या सणाला आपट्याच्या पानाची महती. रावांचं नाव घेण्यासाठी घेते सर्वांची सहमती. नेसली पैठणी साडी घालून सौभाग्याचा साज. नेसली पैठणी साडी घालून सौभाग्याचा साज. राव चला सोनं वाटूया दसरा आहे आज. दसरा स्पेशल उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दसरा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.